MPBCDC हे महाराष्ट्रातील सरकारी मालकीचं महामंडळ आहे. मागासवर्गीय लोकांच्या प्रगतीसाठी आणि त्यांना सक्षम करण्यासाठी स्थापन करण्यात आलं आहे. समाजसुधारक महात्मा फुले यांचं नाव असलेलं महामंडळ या समुदायांना सामाजिक आर्थिक विषमतेवर मात करण्यासाठी तसंच विविध आर्थिक, शैक्षणिक मदत करण्यासंदर्भातील सहाय्य प्रदान करतं. महाराष्ट्रातील अनुसूचित जाती आणि नवबौद्ध समुदायामधील आर्थिकदृष्ट्या वंचित कुटुंबांच्या आर्थिक उन्नतीला प्रगती देण्याच्या प्रमुख उद्देशाने महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाची स्थापना 10 जुलै 1978 रोजी 1956च्या कंपनी कायद्याअंतर्गत करण्यात आली. महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ मागासवर्गीयांच्या उन्नतीसाठी आणि त्यांना आधार देण्यासाठी आर्थिक सहाय्य आणि मार्गदर्शन करते. विविध सरकारी संस्था, आर्थिकदृष्ट्या काम करणाऱ्या संस्था तसंच कंपन्या आणि व्यक्तींच्या समन्वयानं मागासवर्गीयांना मदत या महामंडळाद्वारे पुरवली जाते. हे समर्थन कृषी क्षेत्रातील विकास, छोटे व्यवसाय, बांधकाम, वाहतूक आणि वैद्यकीय तसंच अभियांत्रिकी आणि कृषी यांसारख्या विविध व्यवसायांसाठी पुरवलं जातं. MPBCDC अनुसूचित जाती, नवबौद्ध आणि दारिद्र्यरेषेखालील स्वच्छता कामगारांवर अवलंबून असलेल्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना स्वयंरोजगारासाठी आर्थिक मदत देखील करतं. त्यांचं जीवनमान सुधारण्याच्या उद्देशानं अनेक उपाययोजना केल्या जातात. महामंडळाची योजना. विशेष केंद्रीय सहाय्य. या योजनेची कमाल मर्यादा 50,000 रुपये इतकी आहे. यामध्ये 10,000 रुपये अनुदान आणि उर्वरित बँक शेअर्स स्वरूपात दिलं जातं. बँकेच्या कर्जाची परतफेड करण्यासाठी 36 महिन्यांचा कालावधी आहे. कर्जावरील व्याज बँकेच्या नियमानुसार आकारलं जातं. कमाल अनुदान 10,000 रुपये विविध व्यवसायांसाठी या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दिलं जातं. मार्जिन मनी योजना. या योजनेची मर्यादा 50,000 रुपये ते 5 लाख रुपये इतकी आहे. MPBCDCचा हिस्सा 20% आहे, ज्यात 10,000 रुपये अनुदान दिलं जातं आणि उर्वरित मार्जिन मनी रक्कम आकारण्यायोग्य व्याज प्रतिवर्षी 4% इतकं आहे. बँकेचा हिस्सा एकूण खर्चाच्या 75% कर्ज रक्कम इतका आहे. बँक त्यांच्या नियमानुसार कर्जाच्या रकमेवर व्याज आकारते. अर्जदाराच्या योगदानावर 5% MPBCDC आणि बँकेच्या कर्जाची परतफेड 3 ते 5 वर्षांच्या कालावधीसाठी वितरणानंतर लगेचच सुरू होते. सामान्य प्रशिक्षण योजना. प्रशिक्षण कालावधी असतो 3 ते 6 महिन्यांचा. प्रति प्रशिक्षणार्थी एकूण खर्च 15,000. कोर्स फी आणि स्टायपेंडसह 1,000 रुपये प्रति महिना दिला जातो. प्रशिक्षणाचा प्रकार संगणक, beauty parlour, driving, mobile repairing, welding इत्यादी. मोफत प्रशिक्षण तसंच प्रशिक्षणार्थीला स्टायपेंड रुपये 1,000 दरमहा दिले जातात. NSFDC मुदत कर्ज.
या अंतर्गत कमाल अनुदान 10,000 रुपये विविध व्यवसायांसाठी या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला दिलं जातं. NSFDC micro credit finance बौद्ध, महार आणि नवबौद्ध या उमेदवारांसाठी असतं. कमाल अनुदान असतं 10,000 रुपये, विविध व्यवसायांसाठी या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला दिलं जातं. NSFDC महिला समृद्धी योजना, कमाल अनुदान 10,000, विविध व्यवसायांसाठी या योजनेअंतर्गत लाभार्थ्याला दिलं जातं. या संदर्भातील संपूर्ण माहिती इन्फोपॅकमध्ये टेबल स्वरूपात उपलब्ध आहे. जाणकारांनी संदर्भासाठी नक्की पाहावं.